चल बाई, मेहंदी लावायची, मेहंदी तरी लावून घ्यावा, आज सुट्टी इथं. आ काही खरं नाही बाई, लयच हात दुखून राहिला. देवा, जाऊ दे, पूनमलाच सांगते, तिलाच आवाज देते. पूनम, ए पूनम, अगं मला मेहंदी तरी लावून दे ग केसांना. ए पूनम, अगं दोन मिनिटं ये ना.
काय हो?
अगं मला मेहंदी लावून दे ना केसांना.
एवढं बी करता येत नाही का तुम्हाला?
अगं माझा लय हात दुखतोय, ये ना पण दोन मिनिटं.
बरं, आले आले.
पूनम अगं ये ना पटकन, किती आवाज दे- द्यावा लागताय काय माहिती.
आले ना बाई, दम बी नाही तुम्हाला थोडासा.
हा, किती वेळचे आवाज देते, चार पाच आवाज दिले.
माझं मी बी काम करू राहिले, हातातले काम सोडून यावं लागलं.
हा.
तुम्हाला काय मेहंदी बी लावता येत नाही का तुमच्या डोक्याला?
ये ना. माझा हात दुखतोय म्हणून तुझ्या लावणा करावं लागतंय मला, नाही तर काही गरज नाही तुझी.
मेहंदी लावून द्या यांना, मेहंदी करा.
हम्म
गुत्ता बित्ता काढली की नाही?
सगळं रेडी आहे, तू फक्त लाव आणि चांगली लाव, टाइमपास नको करू.
चांगले कसे राहते आता? जशी लावतो तशी लावतोय मग.
चांगली म्हणजे? एक एक बट अशी व्यवस्थित छान लाव.
मी काही पार्लरचा कोर्स नाही केलाय लय परफेक्ट लावायला.
हम्म पार्लरचा कोर्स नाही केलेला, स्वतःच्या केसांना बरी लावते व्यवस्थित.
माझं मी बरोबर हा रोज लावते का मी काय मेहंदी?
दर आपल्याला लावते ना.
मी पार्लर मध्ये जाते मस्त, तुमच्यासारखी नाही चिकटपणा मी करते घरी मेहंदी लावायला.
हम्म चिंगू. हम्म पैसे माझेच राहता, मलाच द्यावा लागता. पार्लरवाले फोन करते, ताई त्या येऊन गेल्या, पार्लरचे पैसे द्या.
कशाला ताई?
मग
मग एवढं तेवढं खर्च करावंच लागल.
हम्म काय करते माझं काम?
तुमचे किती काम करते मी. आता हे काय?
कधी नव्हत, महिन्यातून एकदा. मला दर हप्त्याला त्रास होतो, द्या पैसे द्या पैसे.
हा ना,
आता येईन ती कालिकेची जत्रा, तेव्हा बी हायच भुर्दंड.
गुत्ता पण नाही काढलाय. गुत्ता तर काढून ठेवायचा, ते काही बरोबरच जास्ती त्यांच्यावर.
हम्म काले जत्रेत म्हणून ताई चला ना पाळण्यात बसू, पाळण्यात बसल्यावर मग
काय वरती दोन करा थोडस. नाही, मी बसणारच नाही पाहणार.
बघू ना आता, तिथे गेल्यावर फक्त म्हटलं पाहिजे बाबाला सांगा ना बाईला अशी
डोळे लावा बरं तुम्ही आणि तोंड बी बंद करा, म्हणजे मला मेहंदी लावता येईल.
डोळे लावून कधी मेहंदी लावली होती का?
हा, लावते मी बरोबर, नाही तर मग हे करा.
काही नाश करू नको माझ्या केसांचा, आताच सांगते मी.
हो, आता मेहंदी लावू का नको?
हम्म हा लाव चल.
लावू का नको? अशी भांगा भांगात लावा लागते.
हम्म उघडू का डोळे?
नका अजून. डोळे बी लावून घ्या आणि तोंड बी लावून घ्या,
आता तोंड कसं लावू?
म्हणजे काम होईल. नाही तर मग बरोबर बरोबर म्हटलं माझं संतापून जातो मग.
हम्म मारायची बिरायची मला बाई, ही बाईपासून जपूनच राहावं लागेल थोडस.
तेवढं घाणवळ नाही मला मोठ्या जावाला मारायचं.
भरोसा नाही बाईचा.
तब्येत बरी नाही माझी, त्याचं काही नाही. मेहंदी लावून मेकअप करू आता म्हातारा बितारा झालं माणसं.
तुला काय धाड वाटली? कशाला म्हातारी झाले अजून?
जरा आपलं टाळ कुठं म्हातारा झालं मग
कशालाच काय नाही म्हणे म्हातारी झाली. हम्म तू करते ते चालतं का?
कुठं जायचं एवढं मेकअप फेकअप करून?
स्वतःला मेकअप पाहिजे, फेशियल पाहिजे, सगळं पाहिजे.
मी करते म्हणजे
आणि आम्ही नुसती केसांना मेहंदी लावली तो म्हणे नट्टा फट्टा करून पाहिजे.
मग जा ना पार्लर मध्ये तुम्ही पण कशाला इथं घरी कुठं नाही करत बसता.
पण जे काम घरी होतं त्याला कशाला पार्लर पार्लर मध्ये पैसे द्यायचे फालतूचे? तुला मी मी केसांमध्ये मेहंदी लावायला सांगितलं, टाइमपास नाही करायला लावला.
आता लावताय ना
अगं इथं लाव ना पुढे, बघ सगळं पांढरं पांढरं दिसतंय.
पुढे पांढरं लावलं ना सगळीकडे,
हे काय इथं बघ ना, बघ नाही ना, बाकी ना बघ पांढरं पांढरं दिसतंय बघ सगळे. चांगलं लाव हे बघ.
एवढं तेवढं राहिलं तर काय होतंय.
नाही ना, अशी काय करते?
झाले आता बस झाले.
अगं हे पांढरे ते बघ ना, बघ
हा आता उठून लावावं लागेल मला.
उठून लाव.
काही डोक्यावर ताण करू,
हाईट वाढवायची ना पण आपली थोडीशी.
कुठं जायचं एवढं काय माहिती. मेकअप करू लग्न बिग्न काय कोणाचं. द्या डोळा
लग्न असो नसो थोडस व्यवस्थित राहायला पाहिजे माणसाने.
डोळा
काय डोळे लावा डोळे लावा लावले काय मी तेव्हाच
डोळे बी लावा आणि तोंड बी बंद करा म्हणजे काम होईल माझ्याकडनं. एवढं लावून दिलं काळ तरी तिथून चालूच.
सगळं इथं पांढरं फटक तसंच ठेवलंय आणि म्हणे मेहंदी लावली.
ओरिजिनल म्हातारं झालंय आता काय करायचंय.
ओरिजिनल म्हातारी.
डोळा
मी म्हातारी तू कोणती कमी आहे ग?
इथं का पुढं का?
ना आय अगं
आ तू हे पुढं पुढं
माकड पडले असं कोणी लावली होती? काही पण लावून देती बाई. अशी मेहंदी लावता का? कशी जाऊ दे मी ऑफिसला आता?
पुसते पुसते पुसते.
पुस पटकन. अगं माकडे तुला काही वाटतं का? अशी मेहंदी कोणी लावली होती?
आता पुढं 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 किती पुढं पुढं लाव जरा तर तुमचं मला करू
हा पुढे लाव पुढे लाव, तुला कळत नाही का पण मग इथपर्यंत लावायची म्हणून? एवढ्याशी कपाळाला कोणी लावली होती मेहंदी?
तुमचं कवा चालू
आज तुला तिथे फासून तुझं तोंड काळं करते मी आता.
तुमचं कवा चालू पुढं पुढं लाव पुढं पुढं लाव.
नुसती काही बी नाश करून ठेवायचं म्हणून उगाच तुला काम सांगितलं. आण माझी माझी मी लावून घेते, दे इकडं.
घ्या पुसते ना मी आता.
नाही काय गरज नाही, मी माझी माझी लावून घेते. आण, दुखू दे, हात दुखला माझा तरी चालेल, मी माझी माझी लावून घेते, काही गरज नाही, मी माझी माझी लावून घेते.
कवा चालतं चालू पुढं लाव पुढं लाव पुढं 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 घ्या मग आता लाग लागल्या गेली मी तरी काय करू त्याला, मला काय लावता येते का?
बाई किती डेंजर करून ठेवलं माझं कपाळ, सगळं हे करून ठेवलं.
तुमचं कवा चालू पुढं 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 लावला म्हणून लागले पुढं, मला काय माहिती आता.
आण तो कंगवा इकडं,
आहो त्यांना लावून पण जा.
काय गरज नाही, लावली मी माझ्या माझ्या हाताने.
पाहू कशी लागली.
ते घाण करून ठेवलंय.
अहो तु- मी तुम्हाला म्हणते कवाची मी लावलंय पुढं, मी लावलंय पुढं, तरी तुला पुढं पांढरे पुढं पांढरे गेला तो प्रश्न माझ्याकडे.
कपाळ सगळं माझं कपाळ ला काळ्या जरद करून ठेवलं. मला धुती दे आज पहिले.
बरं झालं गेली. आता सांगणारच नाही कधी मेहंदी लावायला. मेहंदी लाव, मेहंदी लाव. दरवेळेस मलाच मागे लागते, मेहंदी लाव, मेहंदी लाव. जाऊ दे.
ते टावेल आण आता, टावेल दे मला.
पुसली का?
काय करणार नाही, तू कुटाणा करून ठेवलं ना वाढवा.
सांगते मी लावली आहे व्यवस्थित, लावली व्यवस्थित. नाही नाही, लाव पुढं, लाव पुढं, लाव पुढं. मग घ्या आता पुढं लागल्या गेली.
राहिली असती तर सगळा चेहरा खराब झाला असता तुझ्यामुळं. परत मला फेशियलला जावं लागलं असतं पार्लरमध्ये.
जा ना मग, मी पण म्हणते ना बारला मध्ये करत जा, घरी नका करत जाऊ चिकटपणा.
मुद्दाम करतो तू मुद्दाम, मला माहिती आहे तुझी सवय. तुला माहिती आहे चूक केली म्हणजे ही बाई परत आपल्याला काम सांगणार नाही.
तसं काही नाही माझ्या मनात एवढं काळ.
मग काळ नाही, तू पूर्णच काळी आहे.
माझ्या मनात काळ नाही, मी मुद्दाम नाही केलं. मग मी तुम्हाला म्हणते पुढं मी लावली मेहंदी लावली, लावच लावच.
मन बी काळ, तू बी काळी.
घ्या मग गेली लागल्या गेली पुढंच.
नाश करायचा फक्त काही नाही. वस्तूचा पण नाश, दुसऱ्यांचा पण नाश. तू आहे ना खरंच काही काम सांगायचे लायकीची नाही, उगीच तुला काम सांगितलं.
करो तर करा वरतून एवढी मेहंदी लावून दिली त्याचं नाव ना उपकार नाही.
काय लावली मेहंदी? सगळी कपाळाला लावून दिली म्हणे मेहंदी लावली.
मग तुम्हाला म्हणते मी तरी लावली मी व्यवस्थित, लावली व्यवस्थित.
अगं पण तुला कळायला पाहिजे, केस कुठं, कपाळ कुठं, हम्म? आणि ते क्लचर आण माझं कुठे ठेवलंय
मला काय माहिती कुठं ठेवलं.
ते शोधावं लागेल मला.
असंच पाहिजे, तीन तीनदा काम सांगेल मला, असंच पाहिजे. आता इथून पुढे मेहंदीच लावायला नाही सांगणार मला.